नमस्कार सोलापूर. सोलापूर महानगरपालिका व इंडियन ऑइल यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर मनपामार्फत चालवण्यात येणाऱ्या पेट्रोल पंपाचा शुभारंभ सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी बोलताना जयकुमार गोरे म्हणाले की, महिला आयुक्त यांनी पुढाकार घेऊन महिला कर्मचारी मार्फत चालवण्यात येणारा पेट्रोल पंप आज जो सुरू केला आहे हा एक आदर्श आहे. शहराच्या विकासाबरोबर महानगरपालिकेचा विकास होण्याकरता जो पेट्रोल पंप सुरू करण्यात आलेला आहे तो महाराष्ट्रातील एकमेव उदाहरण आहे, ज्याचे कौतुक करावे तेवढे कमी आहे. अशा शब्दात प्रजासत्ताक दिनाच्या औचित्याने सोलापूर मनपा निर्मित पेट्रोल पंपाच्या उद्घाटन प्रसंगी गोरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी मनपा आयुक्त शीतल उगले, शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, मुख्य लेखापाल रत्नराज जवळगीकर, नगर संचालक मनीष भिष्णूरकर, शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, उपायुक्त आशिष लोकरे, सहायुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, सहाय्यक आयुक्त अनिता मगर, नगर अभियंता सारिका अकोलर आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मनपा आयुक्त शीतल तेली उगले यांनी केले व पेट्रोल पंप उभारणीबाबत संपूर्ण माहिती सांगितले. यावेळी त्यांनी म्हटले की, महानगरपालिका विकासाकरता पेट्रोल पंप उभारणी ही एक सुरुवात असून यापुढे असेच नवनवीन उपक्रम सोलापूर शहरातील नागरिकांकरते मनपा घेऊन येणार आहे.